नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, सगळ्यांना श्रावण शेवटचा चौथा सोमवार हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा, आज आहे श्रावणचा चौथा सोमवार. हे पोरांना ठेवले फराळीचं काढून. एवढं फराळीचं मिरच्या मी खाते. श्रावणला आता प्रत्येक जण म्हणणार फराळ करत नाही, ती फराळ चालत नाही. मी पहिल्या सोमवारपासून तुम्हाला सांगितलंय, आमच्यात फराळ चालतं सोमवारला. पाणी घेऊन बसते हातासारखं आधी. चालू आहे बघा माझा आता फराळ करायचं. ह्यांना केलं वांग्याची भाजी आणि चपात्या केलते थोड्या वर पुरीला डब्याला आहे. झाले आता सगळ्यांचा आवरला, आता माझं बी आवरून घेते की काम असते ती पुन्हा दुसरी. तर या बघा सगळीजण फराळ करायला. म्हणलं एखादा व्हिडिओ आपण खाताना पिताना आपण दाखवूया. प्रत्येक जण म्हणाल खाते ती का नाही, ती करते आणि दाखवते पण खाते का नाही म्हणसाल. पण म्हणलं आज खाताना दाखवू बाबा. फराळ सुद्धा मी करते, उपवासाला सुद्धा मी उपवाशी राहत नाही. काय काय कालावधी असतो त्यात भूक लागत नाही, जेवण करू वाटत नाही. जाऊ द्या ते विषय. आज शुभ दिवसावर कशाला, आज दिवस चांगला आहे, सोमवारचा दिवस आहे, त्यामुळे आनंदाचा क्षण आहे आज. जरासा शाबू करपल्यासारखाच वास येतो. काय करायचं, ऐकत नाही चुलीवर. आज सकाळपासून पाऊस येतोय बघा, बाहेर शेडमध्ये चूल मांडून केलं. काय सांगायचं, लय आपदा चालली आहे. म्हणजे हे म्हणतात थांब थांब 4-5 दिवस फक्त कट काढ म्हणतात, तुला गॅस आणतो म्हणतात. गॅस आणला तर भारीच झालं, कारण जी अशी आपदा होते का ना ती आपदा होणार नाही. माझ्यासारखं कोण कोण श्रावण सोमवारला फराळ करतं, कोण कोण केळं, सफरचंद, मोसंबी, अजून काय काय असतं, चक्कू बिक्कू कोण कोण खातं, पेरू. फराळ नाही ती करत पण फळं भरपूर खाते ती, संत्री कोण कोण खातं सांगा. आणि माझ्यासारखं फराळ बी कोण कोण करतं सांगा. आणि कोण कोण निरंकार सोमवार धरतं. काय काय जणांचं सोमवार एवढं कडक असतं का नाही, खडी साखरेवर सोडते ती संध्याकाळी. खडी साखर खायची आणि पाणी प्यायचं. असं जेवण करून बी संध्याकाळी, आम्ही संध्याकाळी जेवण करायचं आहे तरी फराळ खातोया. काय करायचं काय आणू, ये फराळ खायला ये, खाय बस बस मांडी घाल, खावा बटाटे बटाटे खावा त्यातला, खावा. गारटं सुटतंय बघा, पाऊस येतोय सकाळपासून, ते गार हवा सुटली अंगावर काटायची. आणि त्याला काय नाही गारबीर लागत है ना. आणि ते मला माहिती होतं तू पाणी मागणार आहे, पण तुला खायच्या आधी पाणी लागतं. आमच्या आज अनुजाच्या चॅनलला भूताचा व्हिडिओ पडणार आहे बघा, सगळ्यांनी सपोर्ट करा. लय त्याच्यासाठी कष्ट घेतलं यांनी आणि व्हिडिओ बनवलाय. तर असं छान छान तुम्हाला अनुजाच्या चॅनलवर व्हिडिओ बघायला भेटतील. अनुजा चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपल्या अनुजा सुद्धा लय गमतीखोर आहे का नाही अनु? भूत कसं आलतं ग? भूत आलतं दिवसात आहे का नाही?
पडली होती.
मी पडली होती आणि भूत आली होती.
त्याला गेलो होती आणि ते जा बसले आणि बघतो आणि बसले आली आली.
तळ्यात जाऊन बसलं, आली का बघितलं भूत तुला, आली आली आली.
मी बघून बसली होती. ए नाही, आम्ही पण ए आम्ही पण ठेवत नाही.
असं म्हणली तू पापाला वे?
मी ठेवत नाही.
अशी म्हणली वे? मी फोन बघत बसली होती आणि मी पप्पाला म्हणली मी ठेवत नाही फोन. तिचा जाऊन व्हिडिओ बघा ते कळतंय.
आम्ही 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 शाळेत जाणार नाही.
शाळेत बी जाणार नाही म्हणली का?
शाळेत कुठे चालणार?
कशी बोलती बघा अनुजा. अजून काय काय म्हणते?
पप्पांना हॅलो बोलू.
व्हिडिओ बनवला होता पप्पाने.
आम्ही फोन बघलो.
होय. अडकलं जातात आहे ना. मिरची आणली बघा ह्यांनी, काय सुद्धा तिखट नाही, नुसती काकडी वाणी आहे. काय म्हणजे काहीच तिखट नाही. आमच्या अंकिताला कळायच पाहिजे नुसती मिरची आणली म्हणून. अंकिताला लगेच मिरची बा खाया मागते, तिला लय आवडते त्या मिरच्या अशा बिन तिखटाच्या खाया बरं का, तिखट मिरची नाही खाया आवडत. काय चाललंय सगळ्यांचं? झालं का सगळ्यांचं जेवण, नाश्ता, चहा पाणी? सांगा कमेंटमध्ये.
सगळेजण बरं आहे का, कुशाल आहे का, निवांत आहे का? मी निवांत आहे बघा. करायचं खायचं, टेन्शन नाही घ्यायचं. सगळेजण म्हणत होता पूनम ताई टेन्शन घेऊ नको, टेन्शन घेऊ नको. तर मी पण ठरवलंय टेन्शन घ्यायचं नाही. आता टेन्शन कशाचंच घ्यायचं नाही. वाटल्यास तर टेन्शन द्यायचं पण घ्यायचं नाही. बरोबर आहे का नाही? मला पहिल्यापासून सवय कशी समजा स्वतःच्याच अंगावर टेन्शन घ्यायचं, आता तसं करायचं नाही.
मम्मी इथं खायची नाही.
बाहेर जाऊन खायचं सांडू नको, जा मग सांडू बरं का बरं. दीदीला पण आल्यावर खायला राहते. बारक्या प्लेटमध्ये देऊ का तुला थोडं? जा एवढं तिला बाहेर खायचंय बसून, उकाडतंय तिला आत. म्हणलं नाही का तिला गारबीर काय लागत नाही, असं मोकळं फिरायला पाहिजे तिला नुसतं. अजून धुणं हेन पडलंय, वादळ येतंय, वाळायचं तर कसं धुणं शेडमध्ये टाकावं लागणार आता धुणं भांडी. सकाळी उठायच्या अगोदरपासून जी पाऊस चालू आहे का नाही, चिरचिरीन बिरबिरी चिरचिरीन बिरबिरी चालू आहे. रात्री जरा दान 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 येत होतं. कशाचं काय कशाचं काय. माझ्या दाडावर एक मागच्या साईडला ना त्या अक्कल दाडापाशी असं माव चढलं दाडावर, ते लसतंय नुसतं. खाताच येत नाही, खात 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 जातोय मागं. सारखं काय ना काय मागं आहेच, काय चांगलं आहे असं नाही. आणि गारठ्यानं पाणी सुद्धा गार लागतंय.